कोल्हापुरात Ajit Pawar गटाला धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण माजी आमदार के पी पाटील यांनी शरद पवारांची भेट घेतली आणि त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर के पी पाटील हे तुतारी हाती घेणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. बघूया त्याबद्दलचा एक specialreport. अजितदादांना धक्का, के पी पाटलांनी घेतली मोठ्या पवारांची भेट, के पी पाटील तुतारी फुंकणार. Ajit Pawar यांना पुन्हा एकदा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे राधानगरी भुदरगडचे माजी आमदार के पी पाटील यांनी शरद पवारांची भेट घेतल्यानं चर्चांना सुरुवात झाली. के पी पाटील हे राधानगरी मतदारसंघाचे दोन हजार चार आणि दोन हजार नऊ या दोन टर्मचे आमदार राहिले. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर तळ्यात मळ्यात करत के पी पाटील हे अजित पवारांच्या गटात सामील झाले. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर के पी पाटील तुतारी फुंकणार असल्याची चर्चा असतानाच ते अध्यक्ष असलेल्या कारखान्यावर कारवाई झाली. त्यामुळे के पी पाटील गटात प्रचंड नाराजी असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यात के पी पाटील यांनी शरद पवारांची भेट घेतल्यानं ते Ajit Pawar गटाला रामराम करणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र के पी पाटील यांनी या चर्चा फेटाळून लावल्या.
आदरणीय Sharad Pawar हे महाराष्ट्रातले एक वंदनीय नेते आहेत. मी त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष काम केलेले आहे. असे नेते या ठिकाणी आल्यानंतर त्यांना सदिच्छा भेट देणं म्हणजे काहीतरी भूमिका बदलली घेतली असं नाही. मूळ अजून भूमिका कसल्याही प्रकारची बदललेली नाही आणि घेतलेली पण नाही.
के पी पाटील कोण आहेत त्यावर एक नजर टाकूया. राधानगरी मतदारसंघातून दोन टर्मचे आमदार आहेत. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर Ajit Pawar गटात सामील झाले. हसन मुश्रीफ यांचे निकटवर्ती अशी केपींची ओळख आहे. बिद्री साखर कारखान्याचे अनेक वर्ष अध्यक्ष राहिले. राधानगरी मतदारसंघात मोठी ताकद आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणातही मोठा दबदबा आहे. के पी पाटील Ajit Pawar गटाला रामराम करण्याच्या तयारीत आहेत. त्याची कारणे काय आहेत त्यावर एक नजर टाकूया. के पी पाटील विधानसभेसाठी पुन्हा एकदा इच्छुक आहेत. राधानगरीमध्ये शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर विद्यमान आमदार आहेत. के पी पाटील यांना महायुतीचं तिकीट मिळणं अवघड आहे. सत्तेत असूनही कारखान्यावर कारवाईमुळे के पी पाटलांमध्ये नाराजी आहे. Sharad Pawar गटात गेल्यास राधानगरीमधून उमेदवारीची शक्यता आहे. तर बिद्री साखर कारखान्यावर झालेली कारवाई हा सत्तेचा गैरवापर आहे असं म्हणत Sharad Pawar यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
बिद्री कारखाना असेल किंवा कुठलाही कारखाना असेल, तो या सरकारच्या धोरणानुसार पावले टाकत असेल तर त्याच्यावर छापे टाकणं, त्याच्यावर काहीतरी एक वेगळं वातावरण समाजात निर्माण करणं हा सरळ सरळ सत्तेचा गैरवापर आहे.
दुसरीकडे Ajit Pawar गटाचे मंत्री अनिल पाटील हे भाजपच्या वाटेवर असल्याचं भाकीत Sharad Pawar गटाचे नेते डॉक्टर सतीश पाटील यांनी केलं.
पहिला प्रयोग कोण करताय तुमच्या अमळनेरमध्ये?
अजित दादाच्या नावात निवडणार नाही म्हणून तुमचे मंत्री, तुमचा आमदार काल जाऊन आले सी आर पाटलाकडे. थोडीशी आपले आहेत जुने संबंध, ते सांगतात की इथून लाईन सुरू झाली आहे. उद्या अजित पवारला पहिला सोडणारा माणूस कोण असेल तर तो अनिल पाटील असेल, हेही सांगतो तुम्हाला. आणि तिकडे जाईल.
लोकसभेच्या निकालानंतर अजित पवारांचे फासे उलटे फिरायला लागल्याचं पाहायला मिळत आहे. काही नावं आता हळूहळू समोर यायला सुरुवात झाली आहे. अधिवेशन संपल्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीत भूकंप होण्याच्या शक्यता वर्तवण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.